सरांना बोलून घेऊया.
भारत माता की जय. राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी सलाम. राष्ट्रगीत शुरू करेंगे, राष्ट्रगीत शुरू.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे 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 माता की. वंदे वंदे वंदे. भारत स्वातंत्र्य दिनाचा विजय असो.
नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण आलेलो आहे एल विभागात. सहाय्यक आयुक्त श्री धनाजी Herlekar आपल्यासोबत आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. आज सर, 78वा स्वातंत्र्य दिवस आहे भारत देशात, काय सांगाल?
प्रथमतः सर्व भारतीयांना स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि सर्वांनी आनंदाने तो साजरा करावा, सर्वांना शुभेच्छा देतो. बृहन्मुंबई महापालिका एल विभागातर्फे 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत स्वातंत्र्य दिन सोहळा आम्ही साजरा केला. या स्वातंत्र्य दिन सोहळा 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टमध्ये आम्ही 5 रॅली म्हणजे स्वातंत्र्य तिरंगा रॅली ह्या आम्ही आयोजित केल्या होत्या आणि त्यामध्ये बऱ्याच नागरिकांनी त्या एल विभागातील नागरिकांनी आम्हाला चांगल्या प्रकारे त्यात सहकार्य केलं, सहभाग घेतला आणि त्याबरोबरच आपण 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टच्या दरम्यान काल 14 ऑगस्टच्या दिवशी आपण एक मॅरेथॉन रॅलीसुद्धा आपण आयोजित केली होती आणि त्या मॅरेथॉनला बऱ्याच शाळकरी मुलांनी, वृद्ध सिनियर सिटीजन्सनी, कुर्ल्यातील ज्येष्ठ नागरिक असतील, <clears throat> नागरिकांनी त्यावर सहभाग घेतला होता, चांगला प्रतिसाद दिला. आणि आजसुद्धा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टच्या दिवशी नेहमीप्रमाणे आपण या विभागामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करतोच, त्या व्यतिरिक्त आज आपण कुर्ला पूर्वमध्ये पुन्हा एकदा एक तिरंगा रॅली आपण आयोजित केलेली आहे. त्या तिरंगा रॅलीमध्ये सर्वांना घर घर तिरंगा या अंतर्गत आपण ती रॅली आयोजित केलेली आहे आणि एक देशाबद्दलचं प्रेम सर्वांना राहावं, हे राष्ट्रीय सण आपण जोरात साजरे करावे, हे गोडधोड <clears throat> करून साजरे करावे. जसे आपण सर्व सण आपण गोडधोड करतो तसंच ह्या सणांसुद्धा गोडधोड करून सर्वांनी राष्ट्रीय सण आनंदाने साजरा करावा ही मी सर्व देशवासियांना शुभेच्छा देतो.
सर, आज एल विभागातर्फे, बृहन्मुंबई महानगरपालिका एल विभागातर्फे जो स्वातंत्र्य दिन उत्सव साजरा केला आणि गेल्या आठवड्यापासून, आठवडाभरापासून अनेक कार्यक्रम झाले, तर जे अधिकारी वर्ग जो ह्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाला, शासकीय कार्यक्रम, अधिकारी वर्गांबद्दल काय सांगाल?
नाही, अधिकारी वर्गाने खूप उत्सुकपणे त्यामध्ये सहभाग घेतला आणि सर्वांनी एक संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. आणि ह्यामध्ये सांगायचं म्हणजे आम्ही दुसरा एक कार्यक्रम घेतला की देशासाठी किंवा आजसुद्धा जे स्वातंत्र्य सैनिक असतील किंवा सैनिक असतील त्यांनी त्यांचा एक मानवंदना म्हणून त्यांना एक आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याकरिता दोन शौर्य पदक विजेते, आमचं भाग्य समजतो आम्हाला, त्यांनी त्याला हजेरी लावली. एक मधुसूदन सुर्वे आणि दुसरे बजरंग मोरे म्हणून, हे दोघे पॅरा कमांडोज त्या कार्यक्रमाला आले होते. आणि मधुसूदन सुर्वे यांच्यावर एक बायोपिक येते आणि त्यांचं कर्तृत्व, त्यांनी त्यांची हिंमत, 11 गोळ्या लागल्यानंतर सुद्धा त्यांनी जे धैर्य दाखवलं, खूप खूप म्हणजे अंगावर शहारे आणण्यासारखं होतं. आणि ह्या त्यानिमित्ताने सर्व आमचे अधिकारी कर्मचारी यांना त्यांचे मार्गदर्शन पण लाभलं. आणि देश म्हणजे काय यांनी त्यांनी सांगितलं, देशासाठी प्रेम करणारे आणि जीव देणारे असे जे काही लोक आहेत त्यामुळे आपण अजून आपला देश हा नक्की टिकून आहे. ह्या कार्यक्रमानिमित्त ह्या जे 9 ते 15 ऑगस्टमध्ये माझ्या सर्व कर्मचाऱ्यांनी हिरिरीने भाग घेतला. त्यामध्ये जवळजवळ आम्ही लाखाच्या आसपास तिरंगे वाटण्याचं घरोघरी हे सुद्धा उपक्रम आम्ही पार पाडला. त्यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी चांगला सहभाग घेतला. तर हे शक्य नव्हतं, सगळ्यांच्या सहभागामुळे शक्य आहे. नागरिकांनी पण चांगलं सहकार्य केलं.
सर, आज एक शेवटचा प्रश्न आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त जो युवा वर्ग आहे आज भारत देशात, त्यांना काय आपण संदेश द्याल?
त्यांना मी एकच संदेश देईन, स्वावलंबी बना. परावलंबी म्हणल्यानंतर आपण लुळे पांगळेसारखेच राहतो, स्वावलंबी बनल्यानंतर स्वाभिमानी राहतो. आणि जर आपला युवक स्वाभिमानी आणि स्वावलंबी असेल नक्कीच देश आपला पुढे जाऊ शकतो.
खूप खूप धन्यवाद.
मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. भारत माता की, भारत माता की.